केज तालुक्यातील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला 2 महिने उलटले आहेत. sarpanch santosh deshmukhांच्या हत्येचे राज्यभरात पडसाद उमटले. देशमुखांना न्याय मिळावा यासाठी राज्यभरात मोर्चे निघाले. या सर्व मोर्चामध्ये देशमुख कुटुंबीय देखील होते. मात्र मोर्चामध्ये देशमुखांच्या लेक वैभवी देशमुखला पाहून सगळ्यांचं मन भरून येत असे. बापाच्या न्यायासाठी लेकीने अख्खा महाराष्ट्र पालथा घातला. आज वैभवीचा 12वीचा पहिला पेपर होता. दुःख बाजूला ठेवत वैभवीने पहिला पेपर दिला आहे. sarpanch santosh deshmukh यांची हत्या होऊन 2 महिने उलटले, तरीही या प्रकरणातील एक आरोपी आजही फरार आहे. संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख यांनी आज अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील पाडळी येथील संभाजीराजे ज्युनियर कॉलेजमध्ये 12वीच्या परीक्षेतला पहिला पेपर संपल्यावर प्रतिक्रिया देताना वैभवी म्हणाली, माझ्या वडिलांना त्यांनी 3 तासात संपविले, पण आम्ही तसं म्हणत नाही, परंतु आम्हाला न्याय हवा आहे. आजचा 12वीचा पहिला पेपर चांगला गेला आहे. वडिलांच्या अपेक्षा होत्या, ते स्वप्न होतं, ते मी पूर्ण करणार आहे, परंतु दुसरीकडे मला न्याय मिळताना दिसत नाहीये, याचं दुःख वाटतं, असे वैभवी म्हणाली. वैभवी देशमुख म्हणाली, वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार आहे. 12वीचा पहिला पेपर चांगला गेला, पण वडिलांची कमतरता कायम आहे. माझ्या वडिलांना 3 तासात संपवलं, आम्ही तसं म्हणत नाही, आम्हाला फक्त न्याय हवा आहे. sarpanch santosh deshmukhांच्या हत्येचे राज्यभरात पडसाद उमटले. ठिकठिकाणी मोर्चे काढून नागरिकांनी त्यांच्या संतप्त भावना सरकारपर्यंत पोहोचवल्या.